नमस्कार मंडळी, तर मी आज बनवत आहे रताळ्याचे घारगे. एकदम सोप्या पद्धतीने बनवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. त्यासाठी मी काही रताळे स्वच्छ धुवून कापून घेतले. एका कुकरमध्ये सर्व टाकून घ्यायचे रताळे. नंतर एक ते दीड ग्लास पाणी ओतून घ्यायचे आणि कुकरला दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. आपले रताळे शिजले आहेत. त्यावरची साल काढून घ्यायची. सर्व रताळ्यांवरची साल काढून घ्यायची आणि एका परातीत काढून घ्यायचे रताळे. आणि पावभाजीच्या मॅशरने हे सर्व चुरून घ्यायचे. तुम्ही बघू शकता रताळे किती छान शिजलेले आहेत. तर हे न त तेल तेलात न तळता मी बनवत आहे. नंतर त्यात गूळ टाकून घ्यायचा. आणि नंतर सुंठ बडीशेप पावडर टाकून घ्यायची. सुंठ बडीशेप पावडर ही नक्कीच टाकायची, कारण की हिनं वास खूप छान येतो आणि रताळे खूप रताळ्याचे घारग्या खूप छान लागतात. हे सर्व एकजीव करून घ्यायचे. तर हे जरा पातळ आहे, वरून लागल असं कपानी गव्हाचे पीठ घ्यायचे टाकून त्यात. हे पीठ मी आधीच चाळून ठेवले होते. जसे लागल असे गोळा बनवून घ्यायचा गव्हाचे पीठ टाकून अशा प्रकारे. जास्त घट्ट नाही करायचे, पातळ पातळ पण नाही करायचे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा गोळा बनवून घ्यायचा. आता हा दहा मिनिटं रेस्ट करायला ठेवायचा झाकण ठेवून. दहा मिनिटांनी मी उघडलं, तुम्ही बघू शकता किती छान पीठ तयार झालं आहे, एकदम पेढ्यासारखे. छोटा गळ गोळा बनवून घ्यायचा. तूप लावायचे आधी हाताला आणि बेलण्याला पण तूप लावून घ्यायचे. अशा प्रकारे गोल पोळी लाटून घ्यायची छोटी. तव्याला तूप लावून घ्यायचे आणि व्यवस्थित पोळी भाजायला टाकायची. इथं ते तेलात तळणार नाही मी, कारण की अशा प्रकारे पण छान लागतात आणि व्यवस्थित भाजायच्या फक्त. उलटून घेऊन परत वरून तूप लावायचे.
गॅस हा जास्त फ्लेमवरच ठेवायचा, कारण की कमी गॅसवर पोळी कडक होऊ शकते, आपल्याला मऊ बनवायची आहे. अजून एक पोळी बनवून घेत आहे मी. अशा प्रकारे ही पण भाजून घेते. वरून तूप लावायचे. तर तयार झाल्या आपल्या रताळ्याच्या घारग्या. एकदा नक्की बनवा. धन्यवाद.